बापरे, किती सुंदर रूम आहे आणि खिडकीतून किती सुंदर व्ह्यू दिसते ना बाहेर. किती सुंदर रूम आहे का हो? एवढा सुंदर रूम आहे आणि खिडकीतून एवढा सुंदर व्ह्यू दिसत आहे. हॉटेलचं किराया तर लय असेल हो. हां, या रूमचा किराया तर लय असेल. बाप्पा, मी तर कधी सपनातही नव्हतं सोचलं होतं की मला गोव्याला आले भेटेन. मी ना सपनातही नव्हतं सोचलं. Thank you Deepakji, thank you मला गोव्याला आणल्याबद्दल. मी ना तर कधी स्वप्नातही नव्हतं सोचलं की मला गोव्याला जायला भेटेन, पण तुम्ही मला घेऊन आले फिरायला गोव्याला. Thank you Deepakji.
कविता, तुला thank you म्हणायचंच आहे ना मोठ्या दादाले आणि वहिनीले thank you म्हण. दादानंच हा रूम बुक करून दिलेला आहे हॉटेलचा. मी ना माझ्याकडून नाही केलं, माझ्याजवळ एवढे पैसे नव्हते. तर दादा म्हणे तू टेन्शन नको घेऊ म्हणे, हॉटेलचा रूम मी बुक करून देतो म्हणे. तर दादानं रूम बुक करून दिलेला आहे आपल्यासाठी ऑनलाईन.
बापरे, मोठे दादा किती चांगले आहे ना. सुप्रिया ताई पण खूप चांगली आहे आणि सविता ताई पण खूप चांगली आहे. आपल्याला गोव्याला घुमायला त्याच्यातच्याने आले भेटलं, त्यानं सात्याला पटवलं म्हणून आपल्याला आले भेटलं नाही.
हो हो, माझे दादा वहिनी लय चांगले आहे, लय चांगले आहेत.
खरंच खूपच चांगले आहे. का हो, गोव्याले किती लहान लहान कपडे घालून घुमतात हो बाप्पा. बाया किती लहान लहान कपडे घालतात.
हो कविता, इथं लहान लहानच कपडे घालतात सर्वजण. इथं एन्जॉय करायलाच येतात ना गोव्याले, लहान लहान कपडेच घालतात.
हट बापा, कसे वाटतात ते लहान लहान कपडे. मला तर त्याला पाहूनच लाज वाटू राहिली होती.
तुला घालायचे आहे का? तू बी घाल ना लहान लहान कपडे. इथं कोण आहे तुला पाहिले? घाल ना छोटे छोटे कपडे, काय होते घातले तर?
नाही नाही बाप्पा, मी नाही घालत, मला लाज वाटते, मी नाही घालत.
मग जीन्स पॅन्ट घालशील? जीन्स पॅन्ट घाल.
जीन्स पॅन्ट घालीन.
कविता, मला वाटलंच होतं की तू लहान लहान कपडे घालायला मना करशील म्हणून. म्हणून मी ना त्यासाठी जीन्स आणि टॉप पहिलेच घेऊन ठेवलेला आहे. आपली कपड्याची बॅग खोल बरं. पाय, त्या कपड्याच्या बॅगमध्ये सर्वात खाली आहे ना जीन्स टॉप ठेवलेला आहे, घालून घे. तुले बीच पाहायचा आहे ना? तुला समुद्र कधी पाहिलं नाही म्हणे ना, तू समुद्र पाहायचा आहे ना? चल मग आपण जाऊ घुमायला. घालून घे, मग तिकडेच हॉटेलमध्ये जेवण करून घेऊ.
ऐ माय बाई, तुम्ही ना जीन्स टॉप पहिलेच घेऊन ठेवलं का माझ्यासाठी?
हो सुप्रिया, तुला सरप्राईज द्यासाठी मी ना पहिलेच घेऊन ठेवलं होतं. म्हटलं आपण हनीमूनला कुठं जाऊ तर तेव्हा घालू. पाय, मी ना कपड्याच्या बॅगमध्ये सर्वात खाली ठेवलेलं आहे, घालून घ्या जीन्स टॉप. हो कविता, तुला सरप्राईज द्यासाठी मी ना पहिलेच घेऊन ठेवलेला आहे जीन्स टॉप. मी म्हटलं आपण कुठं हनीमूनला जाऊ म्हटलं तर तेव्हा तू घालशील म्हणून मी ना घेऊन ठेवलेलं आहे. पाय, कपड्याच्या बॅगमध्ये सर्वात खाली ठेवलेलं आहे मी ना, घालून घे. मग आपण बीचवर जाऊ घुमायला आणि तिकडेच कुठं रेस्टॉरंटमध्ये मस्त जेवण करू.
माय बाई, जीन्स टॉप का वा? कसे दिसेन हो मी जीन्स टॉपवर? मी ना कधी जिंदगीत नाही घातलं बापा जीन्स टॉप, आता पहिल्यांदा घालणार. दीपकजी, जर तुमच्या आईला माहीत पडलं तर मी जीन्स टॉप घातलं मग मग किती बोली ना त्या आत्याला माहीत पडलं तर मी जीन्स टॉप घातलं तर मग?
कविता, किती भेटतो तू? इथं कोण आहे तुला पाहिले? कोण आहे इथं पाहिले? आई आहे का इथं? तू आहे आणि मी आहो. काय होते घातलं तर? घाल ना. इथं सरच तर घालत आहे जीन्स टॉप. तू न घातलं तर काय, घालून घे ना. इथं काही आहे का?
पण बा आईला माहीत पडलं तर मला भेव लागते.
कोण सांगेन आईला? कोण सांगेन? कोण आहे तुला पाहिले? तुम्ही जीन्स टॉप घातलं का काय घातलं, कोण पाहिले? घालून घे ना.
माय बाई, मी तर कधी घातलेलं नाही आहे जीन्स टॉप, पण माझी इच्छा होती जीन्स टॉप घालायची. घालीन मी आता, पहिल्यांदा घालीन मी जीन्स टॉप. का हो, तुम्ही गोव्याला पहिल्यांदा आले का याच्या पहिले बी आलेले आहे कधी?
नाही, 2-3 बार आलेलो मी गोव्याले, याच्या पहिले बी आलेलो.
बापा, कोणासोबत आले होते? कोणी मैत्रिणीसोबत आले होते का?
<laughs> काय कविता, काही बोलतं का? मैत्रिणी बरोबर कुठे येऊ घुमाले? नाही नाही, मैत्रिणी बरोबर नाही, बायको बरोबरच तर आई येऊ नाही देत घुमाले. मैत्रिणी बरोबर कधी येऊ दिन घुमाले? मा मित्राई बरोबर आलेलो आम्ही घुमासाठी पहिले. आम्ही मित्र मित्र आलेलो आहोत 2-3 वेळा घुमाले.
बाप्पा, मी तर कुठंच नाही घुमायला गेली. एक बार गेली होती घुमायला, आमच्या कॉलेजची ट्रिप गेली होती ना, तर चिखलदऱ्याला गेली होती आमची ट्रिप, तर चिखलदऱ्याला घुमायला गेली होती मी. पण असं मुंबई, गोवा असं दूर दूर कधी घुमायला नाही गेली. का हो? इथून मुंबई बी जवळ आहे ना, मग आपण एक दोन दिवस मुंबईला बी घुमू ना, एखाद दिवस तरी राहू मुंबईला.
हो कविता, तू बरोबर बोलली. गोव्यापासून मुंबई जवळ आहे. एक दिवस थांबू मुंबईला, मुंबई बी घुमून घेऊ मग.
<laughs> मला मुंबई बी घुमायला भेटेन. बाप्पा, तुमच्यासारखाच नवरा मला भेटो, तुम्हीच भेटो मला 7 जन्म नवरा म्हणून तुम्हीच भेटो.
हो हो, राहू दे, जास्त मस्का नको लावू.
<laughs> नाही हो, मी तर खरंच बोलू राहिली बा.
चल बरं, लवकर कपडे गिपडे चेंज कर, चल जाऊ आपण मग बीचवर घुमू थोडंसं. आणि मला भूक लागलेली आहे, रेस्टॉरंटमध्ये जेवण बी करून घेऊ.
ठीक आहे, 5 मिनिट थांबा तुम्ही, मी बातच तयार होतो.
बरं ठीक आहे.
दीपकजी, कशी दिसू राहिली मी?
कविता, लय सुंदर दिसू राहिली तू, मस्त दिसू राहिली, मस्त दिसू राहिलं अंगावर जीन्स पॅन्ट, मस्त वाटत आहे.
खरंच चांगली दिसू राहिली का मी? का असंच म्हणून राहिले माझ्या मन ठेवासाठी?
नाही नाही, मजाक नाही करू राहिलो बा मी, खरंच मस्त दिसू राहिली. चांगला दिसू राहिला जीन्स पॅन्ट.
पहिल्यांदा घातला बाप्पा मी जीन्स पॅन्ट, मला भेव लागत होता की कशी दिसलीन काय दिसेन. चांगली तर दिसू राहिली ना मी?
हो हो, खूप सुंदर दिसत आहे, मस्त दिसत आहे.
पण मला बाहेर जायला लाज वाटेन बाप्पा जीन्स पॅन्ट घालून.
कायची लाज वाटते घालायसाठी? इथं तर सरच घालतात ना जीन्स पॅन्ट. आणि इथं कोण आहे ते ओळखीचं? कोणीच तर नाही आहे. काय होते घातलं तर? चल मस्त बीचवर जाऊ, तिथं घुमू आणि एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन मस्त जेवण करू. चल.
पण कशी वाटीन मी? चांगलं वाटीन का मी ना घातलं तर जीन्स पॅन्ट? कशी वाटीन मी?
एकदम मस्त वाटत आहे, एकदम चांगला वाटत आहे. चल.
चला बाप्पा, आता तुम्ही म्हणूच राहिले तर. बापरे बाप दीपकजी, इथं तर पुरे लोकच लोक आहे बाप्पा, पुरे लोकच लोक आहे इथं.
आता इथं लोक घुमायला नाही आले का? जसं आपण घुमायला आलो तसे लोकही घुमायला आले, म्हणून लोकच लोक आहे.
पण मला लाज वाटते ना वा, पुरे लोकच लोक आहे ना इथं. पुरे लोक मासीकडे पाहू राहिले. एवढ्या मोठ्या लोकात जीन्स पॅन्ट घालून मी आली, पुरे लोक मला पाहू राहिले. मी चांगली नाही दिसू राहिली वाटते, जोकरसारखी तर नाही दिसू राहिली ना बाप्पा मी जीन्स पॅन्ट घालून.
कविता, तू चांगली दिसू राहिली म्हणूनच लोक पाहू राहिले ना. चांगली दिसत आहे, मस्त दिसत आहे. मला चांगली वाटत आहे ना, कोणाला काही वाटो, मला तू चांगली वाटत आहे, बस झालं. तुला काय करावं लागते लोकांचं? मला चांगलं वाटत आहे ना माझ्या बायकोनं घातलेलं, तू कशाला कोणाचा विचार करू राहिली? मस्त दिसू राहिली, चांगली दिसू राहिली, मला आवडलं.
आत्याला जर अशी दिसली तर मी आत्या काय म्हणेन बाप्पा? म्हणेन की मस्त जीन्स पॅन्ट घालून राहिली तिकडे जाऊन. हां, आत्या काय म्हणेन?
किती भेतं कविता, किती भेतं? इथं का आई आहे का? कुठं आहे आई? आई तर नाही आहे ना इथं, मी आहे तू आहे. कशाले एवढी भिव भिव राहू राहिली? मस्त खुलून एन्जॉय कर ना. काय पितं? नारळ पाणी पितं, चाय पितं, कॉफी पितं, काय पितं? का सरबत पाणी पितं? इथं आहे, चल तुले नारळ पाणी पाजतो. नारळ पाणी पितं का?
हां, ते पेतो ना, नारळ पाणी पेतो.
चल मग ये इकडे, एक नारळ पाणी पिऊ आपण आणि मग तिकडल्या साईडला घुमायला जाऊ. तिकडे नाही आहे लोक जास्त, इकडे जास्त लोक आहेत, तिकडल्या साईडला नाही आहे. मग तिकडल्या साईडला घुमायला जाऊ, चल.
हो चला, नारळ पाणी पिऊ आणि मग तिकडल्या साईडला घुमायला जाऊ आणि मग रेस्टॉरंटमध्ये जाऊन जेवण करू.
हा चाल चाल.
पण खरोखरमध्ये गोवा लय सुंदर आहे, मस्त आहे. मी ना जसा विचार केला होता ना बिलकुल तसंच आहे, मस्त आहे. खूप मजा येऊ राहिली घुमासाठी, फिरासाठी, खूप मस्त वाटत आहे मला.
तुझी झाली ना इच्छा पुरी? तुला घुमायचं होतं ना गोवा? हा, आलो ना तुला गोव्याला घेऊन. मी जे म्हटलं होतं ते करून दाखवलं का नाही?
हो वा, तुम्ही ना जे म्हटलं ते करून दाखवलं, पण आपल्या घरच्या लोकांची साथ नसती ना आपल्याला, ताईची दादाची, तर आपलं येणं नसतं झालं.
हो ते तर आहे, वहिनीनं आणि दादानं साथ दिला म्हणून आपलं येणं झालं.
आपण त्याच्यासाठी बी काही गिफ्ट घेऊन जाऊ हा, इथून काही गिफ्ट घेऊन जाऊ मस्त काही.
हो, आता पहिले घुमू फिरू आपण, एन्जॉय करू, मग जायच्या वेळेस बी शॉपिंग करू, मग काही गिफ्ट घेऊन जाऊ मग घरातल्या सराईसाठी एक एक.
हा ठीक आहे. वाव, किती सुंदर समुद्र आहे ना दीपकजी, मी ना कधीच नव्हतं पाहिलं असं, तुमच्या जन्माला पाहायला भेटत आहे. किती सुंदर समुद्र आहे ना, मला खूपच आवडलं.
कविता, जास्त समोर नको जाऊ बरं, जास्त समोर नको जाऊ, दूरच राह थोडी उभी. काय ना, आता किती सारे लोक इथं जमा झाले, आता सनसेट दिसणार ना, आता सनसेट होणार आहे ना.
हो का, सनसेट होणार आहे का आता? बापा, मी तर पिक्चरातच पाहिलं होतं फक्त, असलियतमध्ये कधीच नव्हतं पाहिलं. हो का, आता होणार आहे का सनसेट? पाहू आता आपण. हा.
हो ना, आपण इथं सनसेट पाहिलेच तर आलो ना. आता जास्त समोर जाऊ नको कविता, इकडेच उभी राह, इकडेच उभी राह.
हो ना हो, इकडेच उभी आहो ना, पाहू द्या ना थोडं बाप्पा, कधी पाहिलं नाही जिंदगीत, पहिल्यांदा पाहत आहे, पाहू द्या ना.
हा, पाय पाय.
वाव, मला असं वाटत आहे की मी स्वप्नामध्येच आहो का, असं वाटत आहे मी स्वप्नामध्येच पाहत आहे सर्व. मला असं स्वप्नासारखंच वाटत आहे खरोखरमध्ये. मी खरं सांगत आहे दीपकजी, मला असं वाटत आहे की मी स्वप्नातच आहो का.
कविता, तू स्वप्नात नाही आहे, हकीकतमध्ये आहे. चिमटा घेऊ का तुले? मग तुला यकीन होईल का की तू असलियतमध्ये आहे म्हणून?
<laughs> नाही नाही बापा, चिमटा गिमटा नका घेऊ, समजलं मला असलियतमध्ये आहे म्हणून मी. पण मी ना असं कधीच नव्हतं पाहिलं, कधी सोचलं बी नव्हतं की मला गोव्याला यायला भेटीन आणि असं पाहायला भेटीन, कधीच नव्हतं सोचलं. Thank you, thank you Deepakji, परत एक बार म्हणतो तुम्हाला thank you.
काही thank you म्हणायची गरज नाही आहे, माया फर्जच आहे तुझ्या सर्व इच्छा जे जे तुला पाहिजे ते ते तुला घेऊन देणं, तुझ्या पुऱ्या इच्छा पुरा करणं हे माझ्यावालं कर्तव्यच आहे.
चला ना, चला ना तिथं बसून आपण, तिथं लोक बसेल आहे ना, चला तिथं बसून सनसेट पाहू.
हा चालेल चालेल.
अरे मी तर चष्मा लावायची बोललीस, अरे चष्मा लावतो मी, थांबा.
<laughs> हा लावून घे, लावून घे, चष्मा लावून घे, भुलून गेली तू, चष्मा लावायची, चष्मा लाव.
आता जीन्स पॅन्ट घातला तर आता पुरी फॅशनमध्येच राहतो ना बाप्पा.
हो हो, फॅशनमध्ये राह, फॅशनमध्ये. लाव चष्मा लाव. लावला का चष्मा?
हा हा, लावला चष्मा, चष्मा मस्त दिसू मी.
हो, लय मस्त दिसू राहिली चष्मा, लाव चष्मा.
माय बाई ताई, सकाळपासून लागलो आपण आलू चिप्स आणि वड्या बनवाले, आता संपले माय बी बनवणं. नाही किती वेळचं बनवून राहिलं बाप्पा? हो माय बाई, बनवायला लय टाईम लागते. अन का हो, ऊन किती तपूर आलं माय बाई, लय ऊन आहे बाप्पा बाहेर. हो हो ताई, लय ऊन आहे बाप्पा, लयच ऊन आहे. मी काय म्हणतो ताई, आपण दीपक आणि कविताच्या लग्नामध्येच तर बनवल्या वड्या गिड्या, मग आता हे डबल काले बनवायचं? जास्त आहेत बाप्पा पडलेल्या, आणि डबल काले बनवायला लावता आता आपल्याला? हो बाई, काऊन बनवायला लावता काय माहीत, काही समजत नाही मला. आहे ना घरी तरी काल बनवायला लावता काय माहीत. ऐ माय बाई ताई, आता आठवण आलं मला, त्या दिवशी तुम्हाला सांगितलं नव्हतं का मी ना कौसा त्याचा फोन आला होता, तर कौसा आता म्हणे की तुझ्या सुनाईले कुरवड्या, पापडं, आलू चिप्स, लोणचं आणि काय म्हणतात माहिती आहे, खारोड्या बिबड्या बनवायला लाव म्हणे, मा सुनीन सर्व बनवलं म्हणे, नसन तसं म्हणे, म्हणून हे आता आपल्याला बनवायला लावत आहे. हो माय बाई, हे कौसा आत्याच्या तर जीवाला चैन नाही आहे. आता कसं बी पाठवलं माय गावाले डबल वापस, आता तिथून फोन करू करू आत्याला बळकवत राहते काय माय बाई. जाऊ दे माय बाई ताई, आता कविता गेलेली आहे बिचारी, काही दिवस तर राहीन सुका ना, 4-5 दिवस तिथं मस्त घुमतीन फिरतीन नाही. हो माय, आता मस्त कविता घुमत असेल नाही गोव्याला पोचले ते, मला फोन आला होता कविताचा की पोचलं म्हणे आम्ही म्हणे गोव्याला म्हणे, आमच्या रूममध्ये म्हणे बसलेलं, मस्त रूम आहे म्हणे, खूपच सुंदर रूम आहे म्हणे सांगत होती. हो माय बाई ताई, आपल्याला तर काही जाले नाही भेटलं बाई ना, ते तरी गेली नाही हनीमूनला. आपल्याला काय माहीत कधी जायला भेटीन माय, आपल्याला जायला भेटते का नाही. नाही ऐ माय बे, जाऊ ना पुढच्या वर्षी जायचा प्लॅन बनवू आपण. तू, मी, कविता, दीपक, विनोद आणि आपले जीवनजी, आपण जाऊ ना, करू ना प्लॅन जायचा. हो गड्या, आपण मिळून मस्त जाऊ पुढच्या वर्षी. पाहू आपण जायचा प्लॅन करू का हो, पण आता जाऊ देईन का आपल्याला? हां, ते पटवतो आपण बरोबर पटवीन. मी म्हणायला लावतो ना जीवनजीला, म्हणायला लाईन ना. जीवनजीचं ऐकते आत्या, त्याचं बोलणं टाळतच नाही कधी. ते पटवायचं राहू दे, ते बरोबर करून घेईन मी. आपण करू पुढच्या वर्षी जायचा प्लॅन, जाऊ आपण बी घुमायला. हो माय बे ताई, जाऊ आपण बी. ऐ माय बाई, तुम्ही इथं बसेलच आहे का हो? काय झालं नाही का अजून काम? मस्त इथं बसले तुम्ही लगे काय फल फ्रूट खाऊ राहिले तर मस्त बसले इथं आरामात गोष्टी गप्पा गोष्टी करत. काय कामं नाही आहे का तुम्हाला? झालं का पापडं गिपडं बनवणं, वड्या गिड्या बनवणं? ऐ माय बाई, का दिवसभर आणि रातभर का आम्हाला तेच बनवायला लावता का माय? आज झालं ना, बनवलं ना, सकाळपासून बनवायला लागलं होतं ना. आता किती ऊन झालं पा बरं. आताच तर बनवणं झालं आमचं खतम. बनवलं आणि आता इथं बसलो बा पलंगवर 5 मिनिट गोष्टी करत. का तेवढ्याही गोष्टी नाही करा का बाप्पा आम्ही? नाही व, करा ना, करा ना गोष्टी. गोष्टी करणं तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. करा करा. पण झालं ना, कुरवड्या पापडं बनवले ना, वड्या बनवल्या ना आज? हो बनवलं आता, आलू चिप्स बनवले आणि वड्या बनवल्या. कुरवड्या आणि पापड उद्या बनवू आम्ही. आई माय बाई, तुम्ही म्हणत होत्या ना की कुरवड्या बनवतो म्हणून. हो आता गहू भिजायला टाकले, काल रात्री टाकले मी ना. आता गहू भिजायला टाईम नाही लागेल का? तर मग गहू भिजून त्याचं चिक गिक बनवा लागते, टाईम लागते कुरवड्या बनवाले. पुरा एक दिवस कुरवड्या एकटाच घेते, तर मग बनवू ना कुरवड्या बी बनवू. टाईम आहे कुरवड्या बनवाले. आई माय बाई, का पाणी पडल्यावर बनवता का? बनवून घ्या ना माय लवकर लवकर. आत्या तोंडातून काढलं आणि बनलं असं असते का? आत्या तुम्ही टेन्शन नका घेऊ, टेन्शन नका घेऊ तुम्ही. पाणी पडायच्या पहिले आम्ही सर करून देतो, सर करतो आम्ही. बरं माय बाई, पाहतो काय काय बनवतात आता. माय बाई आत्या तुम्ही कशा बोलू राहिला हो? आम्ही का दरवर्षी बनवत नाही का? मागच्या वर्षीचं अजूनपर्यंत तर आहे, कुरवडे बी आहे, पापडं बी आहे, वड्या बी आहे, मागच्या वर्षीचे अजूनपर्यंत आहे आणि आता नवीन तुम्ही आम्हाला डबल बनवायला लावू राहिल्या. आई माय बाई, लागत नाही का खाले? लेकरा बाकराचं घर आहे, लागत नाही का? आत्या टेन्शन नका घेऊ तुम्ही, बनवतो आम्ही. सविता राहू दे, बोलू नको आत्याला, जाऊ दे. सुप्रिया, मी मार्केटमध्ये चालली भाजी आणायला, येतो मी थोड्या वेळात. हो हो आत्या, या या, आणा भाजी आणा. मी काय म्हणून राहिली, वांगे पाहून आणसान थोडेसे, मागच्या बारीने आणले ना तर पुरे किळेल होते अंदर वांगे. वांगे चांगले आणसान थोडे. बरं बरं, चांगले आणीन. टमाटर बी चांगले आणसान थोडे, थाळे थाळे आणसान टमाटर, नाही तर मग ते टमाटर आहे लाल लाल आणले ना तर भातच गलगल होऊन जातात फ्रीजमध्ये ठेवले तर. थोडेसे थाळे थाळेच आणसान. बरं माय बे, नाही तर तूच जाय ना माय, मग एवढं चांगल्यापेक्षा मला तूच जाय ना घेऊन ये. नाही नाही आता जा ना तुम्ही, तुम्हीच घेऊन या. बरं जातो मग मी, चालली मार्केटमध्ये. हा हो माय, जा लवकर. माय बाई, सविता काय म्हणून राहिली, काय म्हणून राहिली हो, काय म्हणून राहिली? काही नाही आता, ते काही नाही म्हणून राहिली, ते म्हणून राहिली या लवकर, मग ऊन होईल ना लय म्हणून. बरं येतो मग मी मार्केटमधून. हा मार्केटातून येतो. हो या आता या. मी काय म्हणतो आता, आपल्या चुटकीसाठी उसाचा रस घेऊन येसान बरं? हा हा, चुटकीसाठी ना उसाचा रस घेऊन येईन तिच्यासाठी, आणि ॲपल गिप्पल बी आणीन तिच्यासाठी. ॲपल खतम झाले ना घरचे? हो आता केळेही खतम झाले, ॲपलही खतम झाले आणि अनारही खतम झाले, घेऊन येसान बरं. बरं ते बी घेऊन येईन मी. नाही बाई ताई, आपल्याला का मशीन समजते का आता बाई? मशीन समजते का आपल्याला? आपण कितीही कामं करा म्हणते कामच नाही केलं म्हणते. जाऊ दे ना सविता, बुडा माणूस आहे, बुड्या माणसाला बोलायची आदतच असते, जाऊ दे. मग का भांडण करतो माय, घरातलं वातावरण बिघडवतं, जाऊ दे ना, बोलते ना थोडंसं बोलते मग चुपचाप बसते. हो माय बाई ताई, तुम्ही मला चुप करता कधी बी. मग का भांडणं करतो माय, आपल्याच घरातलं वातावरण खराब होते, जाऊ दे ना, बुडा माणूस आहे, बोलतेच.